आमदार पवारांच्या माध्यमातून तहसीलदारांनी दिला न्याय, पुन्हा रस्ता अडवला, होतोय अन्याय. येळनूरच्या शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर, रस्ता व्हावा अन्यथा आत्महत्याच एकमेव पर्याय. निलंगा तालुक्यातील येळनूर गाव या गावाचे शेतकरी तानाजी सोळंके हे गेल्या अनेक वर्षापासून स्वतःच्या शेतात, ज्यांचे सर्वे नंबर 80/1 आणि 80/2 मध्ये जाण्यासाठी येळनूर गावातून थेट वर्षानुवर्षे चालू असलेल्या रस्त्याने शेतातील पिकवलेला माल हे वाहनाने ये जा करत होते. कालांतराने तो रस्त्यावर सर्व शेतकरी आपल्या शिवारात आपल्या शेतीच्या कामानिमित्त याच येळनूर गावातून जायचे. असं काय घडलं की मागच्या 5 वर्षापासून मुलगा ईश्वर सोळंके आणि वडील तानाजी सोळंके यांना स्वतःच्या शेतात जाण्यासाठी काही जण अडवणूक करायला जेसीबीच्या माध्यमातून परंपरागत असलेले शेतीला जाणारा रस्ता खंदून ईश्वर आणि तानाजी सोळंके यांना शेतात जाण्यासाठी मज्जाव करत रस्ता अडवून ठेवला. सन 2024 साली स्वतः नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर हे घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करायला लावत पाहणी केली आणि खरंच तानाजी सोळंके या शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ताच नसल्याने त्यांच्याकडे असलेला निकाल त्यांनी दिला. यात औसा विधानसभेचे शेतरस्त्याचे जनक म्हणून ज्यांना उपाधी देण्यात आली असे आमदार अभिमन्यू पवार त्याच तानाजी सोळंके या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य केलं. मात्र शेतरस्ता सहजपणे मिळत नाही, तर त्याला पोलीस प्रशासन घटनास्थळी येऊन संरक्षण देत तहसीलदार किंवा मंडळ अधिकारी अथवा तलाठी यांच्या अध्यक्षतेखाली वाट मोकळी करून द्यावी लागते. खरं तर तानाजी सोळंके हे शेतकरी अतिशय प्रामाणिक असल्याने ते पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर या ठिकाणी जाऊन पोलीस संरक्षणासाठी पैसे भरले आणि दुसऱ्याच दिवशी उपविभागीय अधिकारी कार्यालयातर्फे या शेतकरी तानाजी सोळंके व ईश्वर सोळंके यांना थेट नोटीस बजावली गेली आणि हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. कसंबसं करून शेतातून आपले कामे सोडून तो शेतकरी धावत उपविभागीय अधिकारी यांच्या कोर्टात हजर राहिला. हे प्रशासनाचा जरी भाग असेल तरीही आज रोजी तानाजी सोळंके या शेतकऱ्याच्या अंगावर कर्जाचा डोंगर आणि शेतात 500 पाकिट कांदा पडून आहे, जो चक्क नासून चालला आहे. शेतातील नासून चाललेला कांदा, अंगावर कर्जाचा डोंगर पाहता शेतातून बाजारात विक्रीसाठी आणण्यासाठी शेतात वाहनच येऊ शकत नाही असा खंदून सोडलेला रस्ता, यामुळे तो पूर्ण कुटुंब चिंतेत आहे. घेतलेले 10 लाख रुपये कर्ज, हात उसने घेतलेले पैसे कसे परतफेड करायचे यासाठी शेतकरी तानाजी सोळंके हे तहसील कार्यालयात खेटा मारत मारत हैराण होता होता नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर हे स्वतः घटनास्थळी दाखल होऊन सविस्तरपणे पंचनामा करण्याचे आदेश देत पाहणी केली.
खरंच या शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याचे दिसून आल्याने रस्ता द्यावा असा निकाल त्यांनी सन 2024ला दिला. शेतकरी प्रशासनाचे आभार मानत पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयामार्फत पोलीस संरक्षण मागण्यासाठी रीतसर अर्ज करून त्या पोलिसांचे पैसे भरण्यासाठी गेला. माझा कांदा आता जाईल, असलेलं कर्ज परतफेड होईल असे अनेक स्वप्ने पाहत असताना दोन चार लोकांनी या ईश्वर व तानाजी सोळंके याला त्याच्या शेतात जाण्यासाठी रस्ता होऊ नये यासाठी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्याकडे धाव घेतली आणि तिथं प्रकरण सुरू झालं. घटनास्थळी पाहणी केल्यास वास्तविकता ईश्वर आणि तानाजी सोळंके यांना स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ताच नाही. गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेला रस्ता अचानक 5 वर्षात खंदून बंद केल्याने शेतात असलेल्या 500 बॅग कांदा चक्क नासून चाललाय. हे शेतकरी तानाजी सोळंके यांना आपल्या उभ्या डोळ्याने पाहत असताना डोळ्यातून अश्रू अनावर होत आहेत. एकतर पावसाने 2 महिन्यापासून दांडी मारल्याने शेतकरी त्रस्त आहेत. दुबार पेरणीसाठी वेळ येऊ शकते या विचारात हैराण असताना स्वतःच्या शेतातील चांगला कांदा रस्ता अडवल्याने किंबहुना रस्ता शेतात जाण्यासाठी उपलब्ध न करून दिल्याने कांदा नासून चालला आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं की ज्या शेतकऱ्याला स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही त्याला 12 फुटाचा रस्ता शासन व प्रशासन उपलब्ध करून देईल. मातोश्री पाणंद रस्ता, पाऊलवाट, वहिवाट, शेतरस्ता, बंधारा अशा ठिकाणाहून रस्ता नसलेल्या शेतकऱ्याला रस्ता देण्यात यावा असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. मात्र आमदार अभिमन्यू पवारांनी त्या सोळंके शेतकरीला दिलेला न्याय आता त्यावरच कांदा नासून जात असल्याने आर्थिक संकटात तो सापडला आहे. शेवटी या शेतकऱ्यांनी आमदार अभिमन्यू पवार व उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांना मागणी केली आहे की साहेब, तुम्ही शेतकरी पुत्र आणि आमदार महोदय, आपण स्वतः शेतरस्त्याचे जनक आहात. शेतकऱ्यांच्या अडचणी, उदरनिर्वाह, उपजीविका या संदर्भात आपल्याला पूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे शेतकरी पुत्राने शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा आणि आमच्या शेतातील कांदा, सोयाबीन, खत, बी बियाणे, वाहने ये जा करण्यासाठी रस्ता देऊन सहकार्य करावं. आम्हाला जगण्याची उमेद आपल्या एका चांगल्या निर्णयाने आणि आमदार साहेब आपल्या सहकार्याने मिळेल, अन्यथा आमच्यावर लाखोंचं कर्ज डोक्यावर असल्याने आत्महत्या हेच पर्याय आमच्यासमोर असणार आहे. कारण मशागती करून बी बियाणे, खते आणून लागवड पेरणी करून जर माल माझ्या स्वतःच्या शेतात सडून नासून जात असेल तर घेतलेलं कर्ज, उसने पैसे, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा भागवायचा हा प्रश्न आमच्यासमोर आहे.
तुमचे पाया पडा म्हणा तर आम्ही शेतकरी नवरा बायको पाया पडतो, पण शेताला आमच्या रस्ता द्या. आता प्रश्न असा आहे की शेतरस्तेचे जनक आमदार अभिमन्यू पवार व उपविभागीय दंडाधिकारी शरद झाडके हे दोन्ही शेतकरी पुत्र म्हणून वयोवृद्ध शेतकऱ्यांना रस्ता देऊन न्याय मिळवून देत त्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा आजही त्या शेतकऱ्याची आहे. पिकं कांदा नुकसान होण्यापूर्वी त्या शेतकऱ्याला न्याय मिळेल का? आमदार पवार आणि उपविभागीय अधिकारी झाडके यांच्याकडे तानाजी सोळंके या शेतकरी दाम्पत्याने विनवणी डोळ्यात अश्रू घेऊन केली आहे.
का आम्हाला हे का यायला जायला रस्ता नाही. आमच्यात शेतात कांदे झडून चालल्यात. पुन्हा कोणताही हर एक माल आमच्या शेतात रोखला आहे आणि तुम्ही आम्हाला रस्ता करून द्या. आम्हाला हेच मागणी आहे, दुसरं काय नाही. आम्हाला काही करा, पण आम्हाला असं रस्ता करून द्यावा.
तुम्ही असं म्हणाल की मी आईसारखी आहे, ते अधिकारी मुलासारखा आहे.
होय, मी तुमच्या आईसारखी आहो, तुम्ही माझ्या मुलासारखे आहो. तुम्ही मला काही करा, मला एवढा आम्हाला रस्ता करून द्या.
म्हणजे तुम्ही डिप्टी कलेक्टर साहेबाला तुम्ही विनंती करायला म्हणा.
होय की, होय होय, कलेक्टर साहेबाला आम्ही विनंती करायला एवढं त्याने सुद्धा येऊन बघितल्यात, स्वतः बघितल्या त्याने येऊन कांदे नेऊ लागल्या, त्रास होऊ लागल्याला. त्याने स्वतः डोळ्याने येऊन बघितल्या. त्याने आम्हाला आमची इनमनी, आम्हीच ह्याची इनमनी आहे आणि स्वतः येऊन आम्हाला त्यांनी रस्ता करून द्यावा.
मी अभिमन्यू पवारांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक मोठं काम लातूरमध्ये उभं केलं आणि औशामध्ये उभं केलं. एक लातूर पॅटर्न सेट झाला तेव्हा एकनाथ डवलेजी त्या काळात त्यांनी चांगलं काम केलं होतं. मग आमचे आशिष जयस्वालजी यांनी माननीय देवेंद्रजी पालकमंत्री असताना नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणाची एक योजना तयार केली. आशिष जयस्वालजींनी एक नागपूर पॅटर्न तयार केला आणि महाराष्ट्रातही याचे अनेक कामं अनेक विभागामधून सुरू आहे. मातोश्री ग्राम समृद्धी पांदन योजना मागच्या काळात आली. त्यानंतर त्यामध्ये रोजगार हमी विभाग हा विभाग काम करतो आहे, काही ग्रामविकास विभागही काम करतो आहे. त्यामुळं या ठिकाणी जे माननीय अभिमन्यू पवारांची मागणी आहे की हे पांदन रस्ते महसूलचे आहेत, मालकी महसूलची आहेत, कंट्रोल तहसीलदारचा आहे, तहसीलदारशिवाय अतिक्रमण निघू शकत नाही, तहसीलदारशिवाय कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. म्हणून त्यांची मागणी आहे की महसूलनी एखादी अशी योजना करावी जी लातूर पॅटर्न किंवा आपला अमितजी लातूर पॅटर्न किंवा नागपूर पॅटर्नप्रमाणे असावी. पण आता या ठिकाणी आपण 4-5 गोष्टी ज्या महत्त्वाच्या या ठिकाणी केल्या आहेत त्यामध्ये पूर्वी आता पांदन रस्ते बांधण्यापूर्वीची जी उपाययोजना आहे त्यामध्ये आपण शेत रस्ते व गाव रस्त्याची हद्द निश्चिती झाली पाहिजे. ती अमरावती पॅटर्न चांगली आहे. अमरावतीने प्रत्येक ग्रामपंचायतचे सर्व रस्ते एका ग्रामपंचायत वाईज त्यांनी नकाशामध्ये त्या ठिकाणी रेखांकन केलं आणि प्रत्येक ग्रामपंचायतला ते नकाशे आता लावले. एक अमरावती पॅटर्न तयार झालं. या शेतरस्त्याची मोजणी करणे, त्यांचं अतिक्रमण काढणे, शेतरस्ते खुले करण्याबद्दल मोहीम घेणे, शेतरस्त्याच्या प्रकरणाची अपील हे मंत्र्यापर्यंत येतं. पुढच्या काळात ही अपील जी आहे शेतरस्त्याची ती HDO पर्यंत संपली पाहिजे. म्हणजे नायब तहसीलदार पहिली अपील अथॉरिटी, दुसरी HDO, HDOच्यावर ॲडिशनल कलेक्टर, ॲडिशनल कमिशनर, मंत्र्यापर्यंत अपील येतात. त्यामुळे दोनच ठिकाणी या अपीला संपल्या पाहिजे. याकरता आपण त्या ठिकाणी निर्णय घेणे. वाटप पत्रामध्ये शेतरस्त्याचा उल्लेख नाही आहे तो करणे, शेतरस्त्याचे सीमांकन व हद्दनिश्चिती करणे, शेतरस्त्याचे प्रलंबित प्रकरण निपटारे काढणे. जसं आता एक पुण्यामध्ये आमचे पुणे जिल्हाधिकारी डुडी यांनी लोक अदालत घेतली, 30,000 प्रकरणं पेंडिंग होते, त्यातले 11,000 प्रकरणं लोक अदालतीमध्ये घेऊन हे रस्त्याचे प्रकरणं संपवले, आणखी काही प्रकरणं संपवले. अशा लोक अदालती घेणे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी प्रलंबित प्रकरणं निपटारा करणे, शेत व गाव रस्त्याचे सपाटीकरण करणे, रोड मॉडेल व्हिलेजमध्ये त्या ठिकाणी आपण काही बांधण रस्ते घेतले, चालू वहिवाटीच्या रस्त्याचे सर्वेक्षण करणे, गाव नोंदी नकाशावर करणे, शिवपांधन शेतरस्त्याचे नंबर करणे, सर्वेक्षण करणे, त्याला नंबर देणे. अशा एखाद्या शेतात रस्ता नसेल, दोन शेतकऱ्याची संमती करून त्यांचा 12 फुटाचा रस्ता करून देणे. पांधन रस्ता, शिवरस्ता हा 30 फुटाचा आहे, काही ठिकाणी 40 फुटाचा आहे, काही 60 फुटाचा आहे, तो असणारच आहे, तो सरकारी रस्ता आहे. पण ज्या ठिकाणी रस्ताच नाही आहे तो 12 फुटाचा कमीत कमी, म्हणजे 12 फुटाच्या कमी नाही. 90% केसेस कशा सुरू आहे, एक डॉट आहे, सिंगल डॉट, तो 3 मीटर आहे की 1 मीटर तो काही दाखवला नाही आहे. त्यामुळे शासनाने निर्णय घेतला की 12 फुटाच्या कमी रस्ता असणार नाही, तो 12 फुटाचाच असेल, त्यापेक्षा जास्त असेल, 12 असेल, 15 असेल, 18 असेल, जेवढी जागा असेल तेवढी असेल, पण कमीत कमी 12 फूट असला पाहिजे. आणि समजा खाजगी मालकाचा असेल तर दोन्ही सातबारावर नोंदी होतील, यांच्याही 6 फूट, त्याच्याही 6 फूट याची नोंदी आपण त्या ठिकाणी संमतीपत्राने घेणार आहोत. या ठिकाणी रस्त्याच्या तपशिलाबद्दलच्या आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करतो आहे. शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांनी जो या राज्याच्या जनतेला शब्द दिला आहे, आम्ही संकल्पनाम्यामध्ये दिला आहे, निश्चितपणे ज्या पहिले या ठिकाणी जे टास्क आहे महत्त्वाचे, या रस्ते खुले करणे, रस्त्याचं नंबरिंग करणे, जसं VRODRला नंबरिंग आहे अध्यक्ष महोदय, तसं याचं नंबरिंग करणे, हे सर्व प्रकरण आता आम्ही जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून 13 लोकांची समिती तयार केली आहे आणि आता यामध्ये काम सुरू झालं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी पुढे जातो आहे. आता प्रश्न एवढाच आहे की रोजगार हमीतर्फे एक योजना सुरू आहे त्या ठिकाणी पांधन रस्ते बांधकामाची, तर त्यांची जी वेगळी मागणी आहे की आमचं वेगळं बजेट हेड करावं, त्यामध्ये थोडे वेगळे शासनाकडनं काही पैसे मिळावे, काही DPCतनं मिळावे, आमदारांनाही काही पैसे येता आले पाहिजे याकरता आणि रस्ते बांधकाम करता आले पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण महाराष्ट्राचा शेत रस्ते हाच प्रश्न आहे. निश्चितपणे यावर चांगली उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.